हॅलो मित्रांनो, अजून एक पझल घेऊन आलेलो आहे मी. बघू शकता काय आहे. ही चार आकडे आहेत, 8 6 4 7 आणि खाली तीन गोल सर्कल आहेत. ह्या चार मधले कुठले पण तीन हे इथं लावायचे आणि त्याची बेरीज ही 20 आली पाहिजे. तर चला बघूया कोमल, कुठले पण तीन लावायचे इथं, त्याची बेरीज 20 आली पाहिजे. बघूया कोमल सॉल्व करते का. सॉल्व केलं की 500 रुपये तुला.
पैसे ठेवा की आधी.
आहे की पैसे, पैसे नको टेन्शन घेऊ. हा, पैसे आणतो. तू विचार कर, विचार. हो, 500 रुपये दिसलं का बाई? पैसे आणा, पैसे बी लावते. डोकं चालव, डोक्याचा खेळ आहे सगळा. पटक्यास उत्तर आलं पाहिजे. तुझ्याकडे फक्त 3 मिनिट आहेत. मित्रांनो, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये, कारण बघूया आपण आता कोमलला येतंय का. मित्रांनो, कोमल जोपर्यंत विचार करत आहे तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. आपल्या चॅनलवर असले व्हिडिओ येत राहतात, कॉमेडी व्हिडिओ येत राहतात. चला, कमान कमान. हे चार चार पैकी कुठले चार चारच वापरून उत्तर 20 आणायचे.
मला ये. तुम्ही 500 रुपये मांडल्यात म्हणजे ह्याच्यातून येतच नसतात.
त्या चार पैकी कुठले? 500 रुपये नाही आलं तर मी करून दाखवणार ना. हे चार आहेत ना, यातले कुठले पण तीन वापरायचे आणि 20 उत्तर आलं पाहिजे. एवढं सिंपल आहे. काय म्हणा, काय म्हणा, किती सिंपल उत्तर आहे. आणि जर मी करून दाखवलं तर तू 1000 रुपये द्यायचे. मला नाही जमलं तर मग तू 1000 घे, 500 घे.
मी 1000 का द्यायचा?
बरं, तू 500 दे. तुला वाटतंय मला येत नाही.
तुम्ही व्हिडिओ बघूनच बनवला असाल.
कसला व्हिडिओ व्हिडिओ काय तर मग डोकं चालवायचंय. डोकं चालव की तुला डोकं आहे ना?
आहे ना.
हा, मग चालव डोकं, चल. सगळा खेळ या नंबर्सचाच आहे. जो नंबर नंबर गणितात जो पक्का आहे तो 100% उत्तर देणार आहे. मित्रांनो, तुम्हाला तुमच्यापैकी बऱ्याच जणांना आतापर्यंत उत्तर आलं पण असेल. तू हुशार आहे, बघूया कोमलला येते. चल चल, फास्ट, 3 मिनिट होत आले.
हो द्या.
3 मिनिटं झाले. बोल पटक्यात, चल, टाइम नाही लोकांकडे एवढा. हरले का?
मग सांग पटक्यात, चल.
माझं बाकी नाही करायचं.
अरे अधिक लिहिले नाही, इथं अधिक आणि इथं अधिक. ह्या गोलात एक लावायचा, ह्या गोलात एक लावायचा, ह्या गोलात एक लावायचा आणि ह्या तीन इंची बेरीज 20 आली पाहिजे.
एका दोन नाही लावायचे.
एका दोन नाही, एक एकच. मग आता आधीच सांगतोय, ह्या चारीपैकी कुठल्या तिन्हीचा वापर करायचा, परत म्हणजे असं नाही तसं नाही. लवकर लवकर, आगे 4 मिनिटं होत आली. जमत नसेल तर सोडून द्यायचा विषय.
सोडून कस काय द्यायचा? सोडून नाही द्यायचा.
मग पटक्यात सोडव बाबा, इथं टाइम नाही. 4 मिनिटं झाली, 3 मिनिटं तुला दिली होती. लवकर लवकर बोल.
नाही येत.
नाही हारली का? मित्रांनो बघा, आता मी उत्तर सांगतो. जे शेवटपर्यंत बघत आहे त्याचा मनापासून धन्यवाद. आता बघा, बऱ्याच जणांना उत्तर माहित असेल, ज्यांना माहित नाही त्यांच्यासाठी सांगतो का. तर आपण पहिला आकडा घेतोय 7. 7 घेतला, 7 लावला. आता दुसरा घेऊया 4. 7 आणि 4 11. आणि तिसरा घेऊया हा 6. ह्याला फक्त उलटा करायचा आणि हा झाला 9. 7 आणि 4 11 आणि 9
हा असं असतं व्हय कुठे? हा तिकडे.
20.
काय मी सांगते तर.
हो का? 7 आणि 4 11 आणि 4 11 आणि 9 20. 7 4 11 प्लस 9 20. हीच तर ट्रिक आहे गणिताची.
काय नाही काय.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रांना पण पाठवा. तुम्ही पण तुमच्या मित्रांना अशा प्रकारे उल्लू बनवू शकता. 500 रुपये वाचले मित्रांनो.